कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबई हद्दीतील अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या सोळा आफ्रिकन नागरिकांना नवी मुंबई गुन्हे शाखेने अटक केली आहे व त्यांच्याकडून तब्बल बारा कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी नवी मुंबईत बेकायदेशीर राहणाऱ्या अंमली पदार्थ विकणाऱ्यांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने नवी मुंबई आयुक्तालयाच्या एकूण पंचवीस ठिकाणी छापे टाकण्यात आले. या कारवाईमध्ये तब्बल दीडशे पेक्षा अधिक पोलीस अधिकारी सहभागी होते. यामध्ये दोन किलो पंचेचाळीस ग्राम कोकेन, सहाशे त्रेसष्ट ग्राम एम डी पावडर, पंधरा ग्राम मिथिलिन, तेवीस ग्राम चरस, एकतीस ग्राम गांजा असा तब्बल बारा कोटींचा माल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये तब्बल सोळा आफ्रिकन नागरिकांना ताब्यात घेतले असून अटक केलेली आहे. तर एकाहत्तर आफ्रिकन नागरिकांचा पासपोर्ट व व्हिसा संपल्याने त्यांना देश सोडून जाण्यासाठी नोटीस पाठवण्यात आलेली आहे.